तर आपल्याला पीक विम्यासंदर्भामध्ये माहिती पाहिजे नव्हती. म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न आहे की धानाचा पीक विमा असो, सोयाबीनचा व याचा कापसाचा पीक विमा अद्यापपर्यंत मिळाला नाही.
नाही, सर्वांनाच मॅक्झिमम एक लाख छप्पन हजार शेतकऱ्यांना मिळाला.
हां हां.
फक्त त्यांचा पीक विमा मिळाला नाही ज्यांनी तिथं इंटिमेशनच दिली नाही आहे.
हं, हं. हां हां.
खूप जणांचा गैरसमज काय आहे की आपल्या घरी येऊन पीक विमा देईल, तसं नाही आहे.
हं. नाही नाही, क्लेम करावं लागते.
आपलं जेव्हा उत्पन्न कमी होतं, नुकसान होतं, तेव्हा आपल्याला क्लेम करावा लागतो.
हं, हं. हं, हं.
तर आता एक लाख छप्पन हजार शेतकऱ्यांनी क्लेम केला, त्यांचे पैसे आले.
अच्छा, हां.
त्याच्यानंतर अजून काही लोकांनी क्लेम केले, त्यांचे पैसे येत आहे.
हं, हं.
पण मला काल एक शेतकरी म्हणाले आम्ही क्लेमच केला नाही. आता क्लेमच केला नाही तर मग त्याची हे कशी होईल, पंचनामेच होऊ शकत नाही.
हं. नाही, त्यांना तर क्लेम विदाऊट क्लेम नाही भेट.
आणि आता मागच्या वर्षीच हा क्लेम केला त्यांना पैसे मिळते.
हं, हं. हो, बरोबर आहे. हो.
हो हो,
आणि साहेब, ते सोयाबीनचं अनुदान आहे.
तेही येते येते.
आता त्याच्यामध्ये ते पी पीक विम्याची ई पीक पाहणीची अट ते कसं काय आहे?
नाही, ई पीक पाणीची अट आहे, पण काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की तुम्ही ई पीक पाणी ठेवू नका, तर ते काय करायचं ते पाहतोय मी.
हं, हं.
हो,
म्हणजे जे सातबारा नोंदी असेल त्या शेतकऱ्यां
नाही, ई पीक पाणी ही आम्ही तेच तेच काही लोकांचं म्हणणं आहे की सातबाऱ्यावरच्याच नोंदी गृहीत धरा, कारण ई पीक पाणी याच्यासाठी म्हटलं की कोणी खोटं करू नये.
हं. हं, हं.
मागे काय केलं, जीवतीमध्ये एका केसमध्ये पीक विम्यात असेच केले, पण ते गेला नाही विमा म्हणून ठीक आहे ना, तर पोलीस कंप्लेंट हे ते खूप गोष्टी होतात.
हं. हं.
मग ज्याची शेती नाही, जमीन नाही, काहीच नाही, पीक विमा काढला <coughs> बोगस.
हो हो. हं. हं, हं, हं. ते बोगस. बोगस, हो.
ते आता पकडले गेले पहिलेच ठीक आहे, म्हणून ते काय करतात, ई ई पीक पाहणी करतात.
हं, हं. अच्छा. सर, आपलं कसं सोश सोश हां सर, आपलं सोशल मीडियावर यूट्यूबवर अकाउंट आहे.
हो, पण ते ठीक आहे, काय अडचण नाही.
तर आपल्याला कर्जमाफी संदर्भामध्ये आपली विधानसभा असो, बल्लारपूर क्षेत्र असो किंवा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये जसं सहकार विभाग मागल पणन मंत्री आपले म्हणले होते की आपलं सरकार कर्जमाफीसाठी प्रयत्नशील आहे.
हो,
तर त्या संबंधित काय सांगाल?
कधी कधी म्हणाले होते मला नाही माहीत ते. तुमच्याकडे काही असेल तर पाठवा ना सहकार मंत्र्याचं, मग मी त्यांना विचारून सांगतो.
ते न्यूज न्यूज न्यूजमध्ये ए बी पी माझामध्ये आली होती त्यांची.
नाही नाही, तुम्ही जे काही सहकार मंत्री म्हणाले ते द्या.
हा हा हा.
<laughs> आता न्यूज काय आणि हे काय असं नका करू ना.
अच्छा अच्छा अच्छा. बरं, आपला पीक विमा आपल्या
सहकार मंत्र्यांनी कुठं काही म्हटलं असेल तर ते पाठवा.
हा, अच्छा अच्छा.
हो हो.
बरं, चालेल सर. आपला पीक विम्याचा आपला ज्वलंत विषय आहे तो म्हणजे आता आपल्या जिल्ह्यात निष्ठत आहे, म्हणजे शंभर टक्के आता.
आपल्या जिल्ह्यामध्ये आता आपल्या जिल्ह्यामध्ये दोनशे दोन कोटीचे क्लेम मंजूर करून वाटप सुरू झाले.
हो हो हो.
एकशे साठ कोटी रुपयाचे वाटप झाले. अनेक शेतकऱ्यांनी खूप आभार मानले, कारण आपल्या जिल्ह्यात कधीच एवढे पैसे आले नाही.
हं, हं. हं, हं. नाही नाही, इतिहास इतिहास नोंद झाली.
हा इतिहास आहे दोनशे दोन कोटीचा. आता पुन्हा वरचे साठ कोटी आता पंचनामे सुरू जे इंटिमेशन वगैरे ते होत आहे.
हो हो. हं, हं, हं.
मला वाटते अंदाजे दोनशे साठ कोटी रुपये येईल आपल्याकडे.
अच्छा अच्छा. ते क आता उर्वरित शेतकऱ्यांना क म्हणजे मिनिमम किती तारखेपर्यंत शंभर टक्के जमा होऊन जाईल, म्हणजे जे आत्तापर्यंत वंचित राहिले?
हो अंदाजे. नाही, आता प्रयत्न असा आहे की दोनशे दोन कोटी एकतीस ऑगस्ट पर्यंत यावे आणि जे पन्नास साठ कोटी आहे ते पुढच्या आठ दहा पंधरा दिवसात सप्टेंबरमध्ये जावे, असं चालू आहे.
हं, हं. हं. बरं ते मग सर आता ते बारा टक्के व्याजानं म्हणजे पैसे जर आता या आपल्या कृषी मंत्री, केंद्रीय कृषी मंत्र्याचं स्टेटमेंट होतं संसदेमध्ये की जर पीक विमा वितरणामध्ये पीक विमा कंपनीच जर उशीर करत असेल तर शेतकऱ्यांना बारा टक्के व्याजानं आपण त्यांच्याकडून वसूल करून देऊ.
हा द्या ना, पाठवा ना ते माहिती. हो पाठवा.
तर ते पाठवू का साहेब तुम्हाला?
हो हो पाठवा पाठवा.
बरं बरं, चालेल साहेब.